नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि मम्मा.
मम्मा.
तर मंडळी, दोन दिवस आपले व्हिडिओ नव्हते कारण मी बाहेर होते जरा दोन दिवस. ॲक्च्युली तुम्ही मला नक्की म्हणणार, आरती तू काय काम करत असते? मी सांगते महत्त्वाच्या कामासाठी बाहेर आहे, महत्त्वाच्या कामासाठी बाहेर आहे. पण ज्या दिवशी आपलं काम सक्सेस होईल आणि ज्या दिवशी ही गोष्ट तुम्हाला समजेल तेव्हा तुम्हाला खूप आनंद होईल सर्वांना.
खूप आनंद.
असे आमचे कामं चालू आहेत महत्त्वाची, तर मग त्याच्यासाठी आपले व्हिडिओ थोडे लेट येत आहेत किंवा मग नाही जमत आहे व्हिडिओ पोस्ट करायला, शूट करायला, असं सगळं चालू आहे. पण जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तुम्हाला खूप आनंद होईल. आणि मला असं वाटतं दोन ते तीन महिने लागतील अजून त्या सगळ्या गोष्टींसाठी. लवकरात लवकर सक्सेस झालं पाहिजे सगळं, असे फक्त आशीर्वाद असू दे तुमच्या तुमचे आमच्यासोबत, बस एवढंच सांगेल तुम्हाला आता सध्या तरी एवढंच सांगेल. आणि आणि आज आहे बुधवार आणि आज आहे नॉनव्हेजचा दिवस आणि तुम्हाला माहिती आहे नॉनव्हेजचा जर वार असेल तर आम्ही वार सोडत नाही. तर मग आज विशाल सांगतील काय बनवणार आहे आपण.
तर आज आहे बुधवार,
आणि वार असला तर आम्ही सोडत नाही.
तर मी सोडत नाही. आणि हाय करा सर्वांना आरू, हाय.
आणि हा बदमाश बाबू
आणि आज आज आम्ही बनवणार आहे मटन, सुक्क मटन आणि त्याच्यासोबत भाकरी
झोप आली त्याला, एवढी झोप आली तुला. अच्छा, म्हणजे आजचा जो मेन्यू आहे आमचा बुधवारचा स्पेशल असा वेनसडे स्पेशल तुम्ही बोलू शकतात. तर आज आम्ही बनवतो आहोत सुक्क मटन आणि त्याच्यासोबत मस्त अशी तांदळाची मऊ लुसलुशीत भाकरी.
भाकरी.
तर आजचा माझा तो मेन्यू आहे आणि तो मी बनवण्याचा प्रयत्न करेल. आरविशची मस्ती चालू आहे, तुम्ही बघू शकता. अरे हाय का सर्वांना,
आरू हाय कर सर्वांना, सर्व बघताय तुला.
हाय.
<laughs> सर्वांना फ्लँकीज दे, फ्लँकीज दे सर्वांना.
फ्लँकीज दे, फ्लँकीज दे, लागेल ना. आगरी मसाल्यातलं मटन, आगरी स्टाईल मटन बनवणार आहे मी.
आगरी आगरी स्टाईल.
आणि हे मटन मी याआधी खूप वेळा बनवलेले आगरी स्टाईलनी मटन. तर चला मग तुम्हाला पण दाखवते, तुमच्यासोबत पण शेअर करते. चला तर मंडळी, हे अर्धा किलो मटन घेतलं आहे मी. आणि मी तुम्हाला या आधी पण सांगितलेलं आहे की मटन मी एवढं जास्त काय आवडीने खात नाही. विशालचं फेवरेट आहे मटन. मटन स्वच्छ तीन तीन ते चार पाण्याने धुवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण ही अद्रक लसूणची पेस्ट ॲड करतोय, त्याच्यासोबतच हळद आणि ही धना पावडर आहे ती, सोबत लाल तिखट आणि दही आहे. तीन ते चार चम्मच मी दही टाकलं टाकलं त्याच्यामध्ये. आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, सगळ्या गोष्टी एकजीव झाल्या पाहिजे.
मटण शिजवण्यासाठी ठेवते पहिले. मोठा कुकर घेतला आज, हा माझा पाच लिटरचा कुकर आहे. आणि त्याच्यानंतर एक छोटा कांदा का कट मटण शिजवायला शिजायला टाकते आहे आणि सोबत घेते कांदा. गोल्डन ब्राऊन कलरचा होतोय तर मी टमाटर टाकेल लगेचच. बघू शकता टोमॅटो छान मऊसूद झाला आहे आणि लगेच आपण त्याच्यामध्ये हे जे मटण आहे ते दहा मिनिटासाठी ठेवलं होतं मी, आता टाकून घेते. सगळं परतून घेते मटणाला व्यवस्थित. पाणी आहे ते झाकण ठेवते कुकरवरती, पाणी पण गरम होईल आणि बाकी नका घेऊ बरं का, सांडलं माझं शकता तुम्ही मटण छान स्वतःचं पाणी सोडलंय. हे जे गरम पाणी केलेलं आहे आपण ते पण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मंडळी आता मटण जे आहे ते मी शिजवायला लावलेलं आहे, कुकर लावला आहे मटणासाठी आणि एक साईडला भात पण होत आला आहे माझा. आता मेन तो मला सुकं मटण बनवण्यासाठी मसाला जो काढायचा आहे तो मी पहिले काढून घेते. इकडे बघू शकता तुम्ही भात पण झालाय मस्त आणि थोडं पाणी जास्त टाकले कारण सूप काढता येईल त्याच्यासाठी. Aarvish मेन सूप भात खातो म्हणून. आणि तुम्ही तुमच्या घरात लहान बाळ असेल, जेव्हा पण चिकन बनवणार असेल तर चिकनचा सूप, मटनचा सूप हे बाळाला देत जा. शरीरासाठी खूप चांगलं असतं, लहान मुलांच्या वाढीसाठी खूप. मी गरम मसाला घेतलाय, काय काय घेतलंय ते तुम्हाला दाखवते. इकडे मोठी वेलची घेतली आहे, काळी वेलची एक आहे, हिरव्या वेलची तीन आहेत, जवळजवळ पाच ते सहा लवंग आहेत, चक्री फूल आहे, दालचिनी आहे, जावित्री आहे आणि हे शहाजीरे आहेत, काळी मिरी आहे आणि इकडे आहे तेजपत्ता. आणि ह्याच्यामध्ये फक्त मला धने घ्यायचे आहेत, ते मी भाज जेव्हा मसाला भाजेल तेव्हा टाकते. आणि हा सर्व मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे पहिले तर.
मसाला जिरे छान तडतडले का लगेच मसाला काढून घ्यायचा बाहेर. तडतड आवाज येतोय, तुम्ही बघू शकता. आणि धने ते पण भाजून घेते. थोडे जिरे पण आहेत त्याच्यामध्ये, शहाजिरेच आहेत ते पण. हा कांदा कट करून घेतलाय आणि खोबरं चिरून घेते, पातळ पातळ काप काढते खोबऱ्याचे. मसाला जो काढलेला आहे मी, गरम मसाला वेगळा काढलेला आहे आणि जो आपला वाटण असतं तर तुम्ही इकडे बघू शकता, अद्रकचा मुठा घेऊन बारीक कट करून घेतला, दोन मोठे कांदे घेतलेत, लसूण आहे, खोबरं आहे आणि कोथिंबीर आहे. तर मला काळा मसाला नाही करायचा आहे, पण मग हलकासा कांदा थोडा तेलामध्ये परतून घेते. इकडे बघू शकता गरम मसाला छान भाजून घेतलाय मी आणि आता हा मसाला थोडा थोडा असा गोल्डन ब्राऊन कलर करून घेते. त्यात कांदा भाजल्यानंतर खोबरं, तर कांदा आणि खोबरं छान भाजलंय, त्याच्यामध्ये लसूण आणि हे जे अद्रक आहे ते पण भाजायला टाकते. मसाला भाजून घेतलाय छान, ही कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड केली, प्लस हा गरम मसाला पण आहे. तर हा जो गरम मसाला मी भाजून घेतलाय तो पहिले मी मिक्सरला बारीक करणार आणि त्याच्यानंतर हा मसाला बारीक करणार. आणि मटण पण पहिले हा गरम मसाला एकदम व्यवस्थित बारीक असा वाटून घेतलाय आणि नंतर जो मसाला काढला होता सुक्कं बनवण्यासाठी तो हा पण वाटून घेतलाय. आणि याचा कलर बघू शकता, हिरवा कलर आहे आणि कांदा जास्त भाजलेला नाही त्याच्यामुळे हिरवा कलर आलाय त्याला. इकडे घेतले दोन तेजपत्त्याची पानं. तर मग आता फोडणीची तयारी करते, पण पहिले आपण बघू मटण शिजलंय की नाही व्यवस्थित. वाफ काढायची कुकरची, कुकर गरम आहे आणि तुटतंय म्हणजे शिजलंय मटण. ठीक आहे, फोडणीची तयारी करते. ज्या कढईत मसाला भाजला त्याच कढईत फोडणी घालते. तेल हे छान तापलं आहे आणि मी काय केलं माहिती आहे, गॅस कमी करून टाकली लगेच. आणि माझ्याकडे हा आगरी मसाला आहे तर मी तो ॲड करते थोडा आणि गॅस एकदम कमी आहे.
आणि त्याच्यामध्ये हे दोन तेजपत्त्याची पानं, मसाल्याचा सुगंध. आणि आता गॅस फास्ट करायची आपण थोडी. आणि हे जे वाटलेलं आपलं वाटण आहे ते आपण ॲड करतो याच्यामध्ये. सुगंध कसा येतो?
छान.
हा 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 हा. मसाल्यामध्ये चवीनुसार हळद टाकली आहे. लाल तिखट तर टाकून झालंय माझं. तर मीठ, मीठ टाकताना मी इकडे शिजवताना पण मीठ टाकले, त्यामुळे मी दोघांचा अंदाज घेऊनच मीठ टाकणार आहे. हा मसाला छान तेल सोडेल तोपर्यंत परतायचा आपल्याला. हे मटण जे आहे ते मी काढून घेते एका प्लेट, या प्लेटमध्येच काढून घेते. मसाला छान परतला जातोय. आणि विशाल, मसाल्याचा सुगंध कसा येतोय है ना?
खूप छान.
हा गरम मसाला जो मी घेतला होता. आणि हे जे मटण आहे आपण घेत काढून घेतलेलं साईडला, त्याच्यात थोडीशी ग्रेव्ही टाकते पहिले तर. आणि त्या ग्रेव्हीमध्ये आपण हा मसाला थोडा वेळ शिजवणार आहे. जो आपण इकडे तुम्ही बघू शकता, अजून ॲड करते थोडीशी. जो आपण सूप ग्रेव्ही ॲड केली होती ती पण छान सुकत आली आहे. आणि आता हे मटण पुन्हा थोडंसं आपण ही ग्रेव्ही ॲड करणार आहे त्याच्यात आणि ते मस्त त्याच्यात. तर इकडे बघू शकता तुम्ही, भाजी होते, गरम आहे, त्याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकून घेते. सुक्क मटण हे तयार होत आहे इकडे आणि यासोबतच आता आपण भाकरी बनवणार आहोत. तर आगरी पद्धतीचं मटण थोडक्यात बनवलं आहे म्हणून आगरी पद्धतीच्या हिशोबाने भाकरी पण बनवूया. तर माझ्याकडे ज्वारीचं पण पीठ आहे आणि त्याच्यानंतर अजून तांदळाचं पण पीठ आहे. तर बघू, मी विशालला विचारते तर मा कोणती भाकरी खाणार आहे? कोणती?
तांदळाची, ऑफकोर्स तांदळाची.
तांदळाची. <laughs> समोरून आन्सर आला की मला तांदळाची भाकरी खायची आहे म्हणून.
सुक्का मटन सोबत तांदळाची भाकरी एक नंबर लागेल, खूप छान लागेल.
तांदळाची भाकरी एक नंबर लागते, बरोबर आहे ही गोष्ट. तर मग आता मी बनवते आहे तांदळाची भाकरी. आणि तांदळाची भाकरीमध्ये तुम्हाला माहिती आहे, डायरेक्ट पीठ मळून पण भाकरी बनवता येते किंवा मग आपण उकड काढून भाकरी करतो किंवा तिला खिशी घेऊन भाकरी म्हणतात, ती पण आपण करू शकतो. तर आणि अजून एक आगरी पद्धतीची म्हणाल तर फक्त पाणी घेऊन आहे ना, या जे बोटं असतात त्याने ती भाकरी बनवली जाते. ती खूप छान प्रकारे बनवतात, ती पण मला जमते बनवायला, नक्की ती कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेल. पण आता उकड न काढता झटपट अशी भाकरी कशी तयार करायची हे तुम्हाला दाखवते, चला. तर मंडळी, हे पाणी घेतलंय मी आणि अंदाजे पाणी घेतलंय हे, कारण मला उकड नाही काढायची. जसं मी तुम्हाला सांगितलं मला उकड नाही काढायची म्हणून अंदाजे पाणी घेतलंय. जसं जसं मला पाणी लागेल तसं मी वाढवत जाईल पिठामध्ये. नंतर जर आपल्याला उकड काढायची असेल तर ते प्रमाण घ्यावं लागतं. म्हणजे जर तुम्ही एक एक कप पीठ घेतलं तर दीड कप पाणी घ्यावं लागतं, दोन कप पाणी घ्यावं लागतं, असं प्रमा प्रमाण असतं त्याचं. पण याला प्रमाण घ्यायची काही गरज नाही आहे. मी पाणी हे जे आहे ते गरम करायला ठेवते सरळ. आणि ऑफकोर्स तांदळाची भाकरी आहे म्हणून थोडी चव लागण्यासाठी तिच्या चवीपुरतं मीठ टाकून मी पाण्यामध्ये तांदळाचं तीन भाकरी करेल मी फक्त, त्या हिशोबाने पीठ घेतलंय. मी बाजूला करून घेते आणि त्याच्यावरती लगेच तवा ठेवून देते तापायला. आणि हे पाणी जे आहे ते गरमच आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता हे खूप गरम आहे त्याच्यामुळे लगेच आपल्याला हात नाही टाकायचा त्याच्यामध्ये. तर पाणी खूप गरम आहे म्हणून मग मी असं पहिले स्पून वापरते त्याला थोडा.
पाणी खूप जास्त गरम आहे आणि हात भाजतोय म्हणून मी वाटी घेतली आहे. हे वाटीनी असं पीठ करून घ्यायचं आपल्याला. वाफा बघितला तुम्ही किती गरम आहे हाताने. पीठ अजूनही गरम आहे आणि गरम वाफ लागते, अक्षरशः चटके लागते हाताला. मी काय करते, थोडं थोडं थंड पाणी घेते हातावरती, म्हणजे जास्त गरम लागणार नाही त्यासाठी. लगेच गोळा तयार झाला पिठाचा. बघू शकता छान असा मस्त गोळा तयार झाला पिठाचा. भाकरी बनवण्यासाठी हा असा पिठाचा मस्त गोळा तयार करून घेतला मी. आणि थोडं सुकं पीठ घ्यायचं. मला भाकरी येत नव्हती, खूप हे करून शिकली मी भाकरी. मम्मी खूप बोलायची मला की तर अशी मस्त अशी भाकरी तयार आहे, तुम्ही बघू शकता. सेम दुसरी.
आता खायला तांदळाची भाकर, सुक्क मटन.
तुम्ही लिंबू मिस केलंय, लिंबू नाही आणलं.
हां, त्याच्यासाठी सॉरी, मी लिंबू मिस केला, मी लिंबू नाही आणला.
भाकरीच्या बाबतीत तुम्हाला एक गोष्ट सांगेल की भाकरी नेहमी ना इकडनं थापायची असते. आपण जेव्हा भाकरी थापतो ना तर आपला हात जो असतो याने भाकरी थापायची. बघा भाकरी खूप छान होईल. आणि सुरुवात इकडनं पासून करायची बघा अशी, आणि इकडनं फिरवायची, बोटांनी फिरवायची आणि हाताने थापायची. आवाज येतो थोडा पण छान थापली जाते. फुगेल ना, का नाही फुगणार? आता बघा ती फुगेल. भाकरी खूप छान फुगली आणि भाकरी फुगली का मला आनंद होतो खरंच खूप जास्त. तुम्ही बघू शकता अगदी कडोकड भाकरी फुगली आहे, बघू शकता तुम्ही. तर पलटी केली आणि ही भाकरी आता काढून घेते, याच्यामध्ये ठेवते. चला दुसरी दाखव मला. मंडळी, आता जो आवाज येत होता ना, ही भाकरी बनवायची किंवा भाकरी बडवणे हा सोलापूरचा प्रकार आहे आणि हा मला शिकवलेला आहे. सोलापूरमध्ये मी गेली होती तेव्हा मी पाहिलं होतं, त्यांची अगदी म्हणजे पातळ म्हणजे पेपरसारखी पातळ भाकरी असते आणि कडक असते ती. ती भाकरी तुम्ही एक महिना पण टिकवू शकता अशी भाकरी असते. आणि त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी खूप छान म्हणजे खूप कडक असते आणि खूप चविष्ट असते ती भाकरी. तर तेव्हा भाकरी बडवणे तिकडनं म्हणतात, म्हणजे आपण कसं म्हणतो भाकरी बनवायची आहेत, भाकरी बनवायची आहेत, तिकडे असं नाही बोलत सोलापूरमध्ये, भाकरी बडवायची आहेत असं बोलतात. तर मग बडवायचं म्हणजे काय, तर हा जो आवाज येतोय ना याला भाकरी बडवणे म्हणतात. ह्या प्रकाराला भाकरी बडवणे असं म्हणतात. बस आपली भाकरी जास्त मोठं होऊन जायची नाही तर आपली ज्वारीची नाही तांदळाची भाकरी आहे त्यासाठी.
तर मंडळी तुम्ही पण या सर्वजण जेवण करायला. चला आपण विचारू की सुक्क मटन कसं झालेलं आहे आणि प्लस तांदळाची भाकरी. चला मग. तर विश
तर मी तुम्हाला सर्वांना टेस्ट करून सांगतो की कसे झाले मटन सुक्का आणि तांदळाची भाकर. ऑफकोर्स छानच झाली असेल, कारण की ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे की आरती खूप छान जेवण बनवते. तर मी टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो. एक नंबर, खूप भारी झाली, एक नंबर झालंय सुक्का मटन.
हां <laughs> ठीक आहे, चालेल.
आणि नॉनव्हेज सोबत तांदळाची भाकर राहिली ना, नाही नाही एकदम बरोबर आहे.
तिखट आहे का खूप? ओके
मीठ मिरची जे टेस्ट आहे ते एकदम परफेक्ट आहे.
ओके. आणि तांदळाची भाकरी नरम?
हां, सॉफ्ट आहे, मस्त आहे, खूप छान आहे, मजा आली खायला.
ओके ठीक आहे, चालेल. तर मंडळी आता मी पण जेवायला घेते, मला खरंच भूक लागली आता. आणि Aarvish पण खातोय, त्याला पण आवडतंय.
का पाहिजे
चला मग जेवण करून घेते आणि बोलते तुमच्यासोबत.
का पाहिजे.
तर आमचं आता जस्ट जेवण करून झालेलं आहे आणि खरंच खूप छान झालं होतं सुक्क मटन आणि तांदळाची भाकरी. अप्रतिम <laughs> कॉम्बिनेशन होतं ना विशाल?
खूप छान होतं जेवण, खूप मजा आली खायला आणि पोटभर जेवण केलं मी.
हो.
आता फक्त एकच इच्छा होती, एकच मनामध्ये येते, आईस्क्रीम आणि त्याच्यानंतर डायरेक्ट स्लीप.
आईस्क्रीम झोपायचं.
आणि एवढं छान जेवल्यानंतर, पोटभर जेवल्यानंतर माणसाला आळस येतो, राईट?
हम्म.
त्याच्यानंतर माणसाला असं वाटतं की फक्त बेड दिसतो माणसाला. आता मला ते सध्या मला तेच दिसतंय की मी कधी बेडवर जाऊ,
विशालचं एक आहे, विशालचं एक आहे, जेवण झालं का लगेच आरती झोप आली मला आता. त्यांना झोप म्हणजे खूप जास्त झोप आहे. मी तुम्हाला पहिलं पण एकदा व्हिडिओमध्ये सांगितलं असेल. थोडं जेवण केलं, थोडं बसले तरी ते झोपून जातील असे.
पण मजा येते. एवढं छान जेवण झाल्यानंतर थोडंसं गोड पण पाहिजे.
मग आईस्क्रीम खायला जायचं
जाऊ ना.
जायचं आहे आता आम्ही आईस्क्रीम खायला जाऊ. आणि तुम्ही नेहमी पाहिलेला आहे आम्हाला आईस्क्रीम खाताना, तिकडेच जाणार आहोत आम्ही. पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल म्हणून व्हिडिओ इकडेच एंड करते. तर आज तुम्हाला मी सुक्क मटन आणि तांदळाची भाकरी दाखवण्याचा प्रयत्न केला, तर ते कशी झाली ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवड व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
अं, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, अजिबात विसरू नका. बाय.
बाय.